नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Vaayfal Charcha. आज मी एकदम सा साध्या सोप्या आणि you know असा आपल्या जिव्हाळ्याचा शब्द म्हणू शकतो किंवा सब्जेक्ट म्हणू शकतो, तो आहे आपल्या गावाकडची माणसं किंवा गावातील माणसं. याच्यामध्ये जर आपण बोलायला गेलो तर दोन शब्द उभे राहतात आपल्यासमोर, गाव आणि माणसं. तर गावाबद्दल बोलायला गेलं तर प्रत्येकाचं गाव हे you know त्याच्यासाठी स्पेशलच असतं. आणि आपण दरवेळेस म्हणतो की साधं सोपं आणि सरळ राहणीमान, you know with limited resources ते कसं जगायचं किंवा ते कसं शिकायचं हे आपल्याला त्यांच्याचकडनं कळतं. बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की आपण तिथे गेल्यानंतर आपल्या मोबाईलला रेंज सुद्धा नसते, ठीक आहे. तर nowadays it's a kind of luxury that if you are disconnected from you know your day to day life. आणि आजकाल हे फार ट्रेंड म्हणू शकतात तुम्ही किंवा फॅड म्हणू शकतात, चुलीवरचं जेवण, ठीक आहे. त्याच्यासाठी आपण एक हजारो पैसे खर्च करायला तयार आहोत. आणि सिटीमध्ये राहणारे लोक म्हणजे माझ्यासारखे लोक किंवा तुमच्यासारखे लोक ते तिथं जाऊन बोलतात आणि you know चुलीवरचं जेवणासाठी म्हणतात की अरे मला हे खायला हवंय, मला ते खायला हवंय. आणि we used to you know trend such things you know usually or casually within our network. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण गावाकडे गेल्यानंतर आपल्याला तिथल्या गोष्टींची माहिती कळते आणि आपल्याला कळतं की आपण अशा काही you know गोष्टींनी सराउंडेड झालेलो आहे की कदाचित त्या गोष्टी आपल्या जीवनासाठी किंवा जगायसाठी तेवढ्या महत्वाच्या किंवा तेवढ्या इम्पॉर्टंट नसतील, ठीक आहे. म्हणजे मला जर बोलायला गेलं तर एक साधं सोपं सरळ आपण जर एक्झाम्पल घेतलं म्हणजे मोबाईल फोन आणि त्याचा नेटवर्क. बऱ्याच वेळा तुम्ही घरी कॉल करता तुमच्या आई वडिलांशी बोलताना तर तुम्हाला कळेल की आवाज हा कदाचित कट होतो किंवा रेंज नसते. मग आपल्याला ते खिडकीत जाऊन बसून बोलायचं असतं किंवा गॅलरीत बसून जाऊन बोलायचं असतं. किंवा बऱ्याच वेळा असं असतं की आपण जेव्हा शेताकडे फिरायला जातो, ठीक आहे, ते स्वतःचं असो किंवा दुसऱ्यांचं असो, डझंट मॅटर, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला you know एक थोडी फ्रेश हवा अशी भेटते. मी ज्या एरियात राहतोय पुण्यामध्ये तिथं आता तर म्हणजे ठीक आहे, न बोललेलंच बरं, तिथं बऱ्याच वेळा तुम्हाला फील होईल की धूळ ही साम्राज्य झालेलं आहे. त्या धुळीमुळे बऱ्याचशे आपल्याला you know रोग किंवा डिसीज म्हणा ते आपल्याला अट्रॅक्ट करत आहेत. पण याच्या व्यतिरिक्त आपण कधी विचार केला आहे का की आपण कुठून आलेलो आहोत आणि आपण कुठे चाललेलो आहोत? Along with me, I am not going to deny that we all are in a rat race, ठीक आहे. आणि आपण ते कधी इग्नोर नाही करू शकत की आपण ज्या रॅट रेसमध्ये पार्टिसिपेट किंवा ज्या ज्याचा आपल्या ऑलरेडी आपलं अर्ध आयुष्य किंवा अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य आपण त्याला देतोय, ॲट the end जर आपण कोणाशी बोलायला गेलो तर ते सगळेजण म्हणतात की ठीक आहे, माझं हे एवढं झालं ना की मुलाबाळांसाठी एवढं सगळं सिक्युअर केलं की I need to go somewhere like remotely आणि मी तिथं जाऊन मला राहणं हे माझं फर्स्ट प्रायोरिटी किंवा हे माझा प्रेफरन्स राहील.
But you know subject to preferences, individual बऱ्याचशा लोकांचे आपले आपले प्रेफरन्सेस असतील, त्याच्यामध्ये I am not going to touch upon that. But बऱ्याचशा लोकांचे असे प्रेफरन्सेस आहे की you know ते लोक म्हणतात की मला एक रिमोटली जाऊन तिथं राहायचं आहे and I just want to you know live it peacefully. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक गोष्टींमध्ये किंवा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी आनंद हा अनुभवू शकेल किंवा I can experience you know the thoughtfulness of or joyfulness of that such small things. बऱ्याच वेळा आपण बघतो की गावाकडे जी लोकं राहतात, ठीक आहे, कदाचित त्यांचं घर हे खूप साधं सरळ असेल. आताची गावं ही फार चेंज झाली आहेत, ठीक आहे. <laughs> Not going to mention that की जी आधी माझ्या लहानपणी होती, you know nineties मधली तशी गावं आहेत. आता सगळ्यांच्या घरामध्ये कदाचित तुम्हाला तिथेही वायफाय दिसेल, तिथेही स्मार्ट टीव्ही दिसतील, तिथेही स्मार्टफोन दिसेल. युजली तुम्ही जर गावातून चालत गेले तर अर्ध्यापेक्षा जास्त लोकांकडे तुम्हाला स्मार्टफोन, त्याच्यामध्ये चालणारी गाणं दिसतील, चालणारे रील्स दिसतील, इंस्टाग्राम दिसेल, यूट्यूब दिसेल. सो इवन माझ्या वडिलांबद्दल बोलायला गेलो तर त्यांनाही आजकाल YouTube is must. He used to check the weather, he used to check the news and he need a lot of data. Okay, so हे सगळ्यांचं झालेलं आहे आजच्या तारखेला. पण समहाऊ you know ती जी सिम्प्लिसिटी आहे जी आपण त्यांच्याकडनं कदाचित घेऊ शकतो, ठीक आहे. आणि असे फार रेअर लोक असतात की जे लोक आपली जी लाईफ आपण आजच्या तारखेला जगतो आहे ती सोडून, म्हणजे ही म्हणतो ना आपण two B H K, three B H K, four B H K, duplex आणि you know rat race आणि गोईंग अप अँड डाऊन, ती सोडून कदाचित तिकडे जायला तयार असतात, ठीक आहे. पण अशी बरेचशी लोक असतात की ती लोक सोडून आणि you know they started living simply you know as an enjoying that within the resources that what they really have. But कदाचित आपण ती स्टेप घेऊ शकतो का? I don't know. Okay, म्हणजे मलाही विचारलं तर माझंही आन्सर तळ्यात मळ्यातच असेल. पण बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण काय बोललं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे म्हणजे आपल्याला तो आनंद भेटेल, ठीक आहे. कदाचित आपण आजच्या तारखेला मोठ्या अशा कारमध्ये फिरतो आहे, मोठ्या अशा ट्रॅफिकमध्ये उभे राहून गाणे ऐकून ती नवीन ट्रेंड चालू झालेला आहे की बाबा मला मोठी गाडी असली पाहिजे, त्याच्यामध्ये सनरूफ असलं पाहिजे, मी तिथं उभं राहून बघेल. पण ठीक आहे, आपली आपली चॉईसेस आहेत. पण त्या गोष्टींमधून आपल्याला कधी कधी असं जो आनंद भेटायला पाहिजे कदाचित तो भेटत नाही. आणि दुसऱ्या अँगलने जर विचार करायला गेलो तर गावाकडच्या माणसांकडनं जे आपण काही शिकून आलेलो आहोत ते आपण आपल्या पुढच्या पिढीला देतोय का? ठीक आहे. आत्ता जस्ट रिसेंटली मी माझ्या गावाकडून आलो आणि मी माझ्या मुलीला घेऊन गेलो होतो. ती साडेतीन वर्षाची, तिचं नाव आहे इविका. आणि She is very much happy even though she forgot immediately. आम्ही जेव्हा रिटर्नचा प्रवास सुरू केला, within half an hour she forgot everything. But आपण त्यांना तो एक्सपिरियन्स देतोय का, जो माझ्या आई वडिलांनी मला एक्सपिरियन्स दिला गावाकडचा? ठीक आहे, तो त्यांनी जो बॅलन्स बनवून ठेवला होता, म्हणजे सिटीमध्ये राहण्याचा बॅलन्स, एज्युकेशन घेण्याचा बॅलन्स आणि प्लस तुम्हाला कॅपेबल बनवण्याचा balance along with the life of the village. ठीक आहे, विलेज हा वर्ड थोडा मला ऑड वाटतो, पण मी गावाकडचं म्हणेल की गावाकडचं you know ji life असते ती कदाचित सगळ्यांना मानवेल अशी असते. थोडा टाइम लागतो आणि यूज टू व्हायला थोडा वेळ लागतो, but slowly you will get understand that how to live the life peacefully or maybe within the limited resources happily. ठीक आहे, तर अशा बऱ्याचशा तुम्हाला you know up and down feel होतील आणि त्यावेळेस म्हणजे चला ठीक आहे, आपण एक आता रिसेंट जर बोलायला गेलो तर आपण बोलायला गेलो तर रिसेशन, ठीक आहे, तर ती लटकती तलवार तर सगळ्यांच्याच डोक्यावरती आहे. तर त्याच्यासोबत आपण जर बोलायला गेलो ना तर आपल्याला असंच वाटतं की ठीक आहे, as a plan B, plan C or plan D, it is always ready आणि आपण गावाकडे जाऊन राहायचं आणि चार पाच महिन्यांची ई एम आय आपण सिक्युअर करायचे, म्हणजे we can find some other options. मग प्रत्येक वेळेस इमर्जन्सीमध्येच गाव आपल्याला आठवलं पाहिजे का? ठीक आहे, हे मलाही ऍप्लिकेबल होतं, मी म्हणणार नाही की हे आपल्याला मला ऍप्लिकेबल होत नाही, पण खरं तर मला असं वाटतं की हा सब्जेक्ट हा फार जिव्हाळ्याचा आहे आणि I think we should talk about frequently even to our next generation. म्हणजे आपल्या मुलाबाळांना आपण हे बोललं पाहिजे where exactly you know we came from, where exactly our root you know exactly located. आणि त्याबद्दल जर बोलायला गेलो तर आपण त्यांना तो वारसा किंवा you know म्हणजे तिथल्या ज्या गोष्टी आहेत ते पास ऑन करणं फार गरजेचं आहे. आणि आपण जर ते करत नसू तर असं मला वाटतं की as a generation you know we are simply ignoring few basic things जे आपण त्यांना देणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा सोबत मी I think आजचा हा चर्चा समाप्त करतो. पण मला आवडेल की तुमचे थॉट्स काय आहेत, ठीक आहे, तुम्ही याबद्दल काय विचार करतात आणि तुमचं काय म्हणणं आहे या सब्जेक्टवरती. सो आजचा सब्जेक्ट गावाकडची माणसं किंवा गावातील माणसं, ठीक आहे, तर याच्याबद्दल विचार करा आणि मला you know तुमचे विचार किंवा तुमचे you know reactions किंवा तुमचे थॉटफुलनेस याच्याबद्दल आम्हाला नक्की कळवा. आणि लवकरच मी दुसराही सब्जेक्ट घेऊन येत आहे, तर त्याबद्दल please stay connected, stay tune. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे काही you know वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन येणार आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि we will be able to you know stay connected and stay you know keep talking about the few things which we usually heard about it. So thank you, धन्यवाद आणि अ, असेच राहा, खुश राहा आणि आपण कनेक्ट करत राहू. Thank you, धन्यवाद.